तर मित्रांनो तुम्हाला माहितीच असेल की ही पोंगा रेसिपी आपण जास्त प्रमाणात म्हणजे तेलामध्येच बनवतो. पण मित्रांनो तेलामध्ये बनवली की ही रेसिपी खूप तेलकट होते खाण्यासाठी. तर ही पोंगा रेसिपी बिगर तेलामध्ये आज कशी बनवायची आणि ते आपण तेलामध्ये जशी बनवतो तशीच बिगर तेलामध्ये सुद्धा बनवता येते. तर मित्रांनो ही रेसिपी आज आम्हाला मिठामध्ये बनवायची आहे. तर मित्रांनो मिठामध्ये बनवल्याने हे तेलकटसुद्धा होणार नाही आणि टेस्टीसुद्धा खूप भारी होते. तर मित्रांनो ही कशी बनवायची मिठामध्ये, तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला जर आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. तर चला मित्रांनो आपण आता येथे चुलीवरतीच बनवायचे आहे पोंगा रेसिपी मिठामध्ये. तर चला आपण आता व्हिडिओला करू सुरुवात. तर येथेच आता चूल पेटवलेले आहे. तर याच चुलीवरती आता कढईमध्ये आम्ही बनवणार आहोत पोंगा रेसिपी. तर आता कढई तापायला ठेवलेली आहे, तर त्यामध्ये आता टाकायचं आहे मीठ. तर मित्रांनो हे आम्ही अर्धा किलो मीठ घेतलेलं आहे आणि अर्धा किलो मिठामध्ये आम्ही आता पोंगा रेसिपी बनवणार आहोत. तर मित्रांनो ही खूप छान अशी पोंगा रेसिपी होणार आहे आज मिठामध्ये. तर आधी हे मीठ आपल्याला बरंच टाईम असं गरम करून घ्यायचं आहे. तर गरम होईपर्यंत आपल्याला हे असंच हलवीत राहायचं आहे, म्हणजे आपली पोंगा रेसिपी झटपट तयार होईल मीठ गरम झालं की. तर मित्रांनो मीठ गरम झाल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये पोंगा टाकायचा आहे. तर मीठ आमचं खूप गरम झालेलं आहे, तर त्यामध्ये आता पोंगा टाकल्यानंतर आपण आता पाहणार आहोत की कसे होतात मिठामध्ये पोंगा तयार ते. तर बघू शकता फुलायला सुरुवात झालेली आहे. तर बघू शकता खूप भारी असे मिठामध्ये सुद्धा बनवता येतात आपल्याला पोंगा रेसिपी. मित्रांनो हे तेलकटसुद्धा होत नाहीत, कारण मिठामध्ये बनवल्याने पोंगा तेलकट होत नाहीत. तर बघू शकता खूप भारी असे झालेले आहेत. तर मिठामध्ये सुद्धा आपण ज्याप्रमाणे तेलामध्ये बनवतो तसेच आपल्याला मिठामध्ये सुद्धा बनवता येतात. तर बघू शकता खूप भारी असे तयार झालेले आहेत मिठामध्ये. तर आता आम्ही अजून बनवणार आहोत. तर पोंगा मिठामध्ये टाकल्यास थोड्याच वेळात लगेच आता तयार व्हायला सुरुवात होते. तर बघू शकता खूप भारी असे तयार होतात.
तर मित्रांनो आमची पोंगा रेसिपी आता बरीच बनवून झालेली आहे. तर खूप छान अशी मिठामध्ये मित्रांनो पोंगा रेसिपी बनवता येते. तर बघू शकता खूप छान अशी चुलीवरती मिठामध्ये पोंगा रेसिपी बनवलेली आहे आम्ही. तर मित्रांनो बघू शकता खूप भारी अशी मिठामध्ये सुद्धा पोंगा रेसिपी बनवता येते. तर अगदी आपण तेलामध्ये बनवतो तशीच मिठामध्ये सुद्धा बनवलेली आहे. बघू शकता खूप भारी असा, तर खूप छान असे फुललेले आहेत. तर खूप भारी असे बनवता येतात मित्रांनो मिठामध्ये सुद्धा. तर मित्रांनो आपण आता टेस्ट करून पाहू की मिठामधले पोंगा रेसिपी कसे लागतात ते. तर बघू शकता खूप भारी असे तयार झालेले आहेत, त्याचे एकदम मऊ झालेले आहेत. मित्रांनो आपण जसे तेलामध्ये बनवतो तसेच अगदी मऊ तयार झालेले आहेत. तर मित्रांनो एक नंबर अशी पोंगा रेसिपी मिठामध्ये तयार झालेली, टेस्टसुद्धा खूप भारी आलेली आहे. तर मित्रांनो तुम्हाला आजची आमची पोंगा रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर ही पोंगा रेसिपी आवडली असेल तर तुम्हीसुद्धा नक्कीच ट्राय करून बघा, मिठामध्ये बनवून खूप भारी टेस्टी होते. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन पण दाबा, म्हणजे आमचे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये.